Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रस्त्याच्या कामावरून बाबर पाटील गटात जुंपली श्रेयवादाची लढाई. आळसंदमध्ये दोन्ही गट आमने सामने, काय घडलं?
जागेपणी अन झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत, जे गावाच्या अन गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन आडत, असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
फॅन झाली या दुनिया सारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
शिवसेनेचे खानापूर तालुका प्रमुख, संघर्ष योद्धा, नागेवाडी नागनाथनगर गावचे धडाकेबाज लोकनियुक्त सरपंच, युवा नेते, आमचे मार्गदर्शक माननीय सतीश दादा निकम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय योगेश नलवडे, उत्कर्ष कन्स्ट्रक्शन, माननीय सनी शिंदे, नाथ कन्स्ट्रक्शन.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आमचे बंधू नागेवाडी नागनाथनगर गावचे धडाकेबाज लोकनियुक्त सरपंच, युवा नेते माननीय सतीश दादा निकम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Om gold and silver refinery, Bargarh, Odisha, proprietor माननीय प्रशांत निकम व माननीय प्रवीण निकम.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you,
आमचे मित्र नागेवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय सतीशदादा निकम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Prashant Narayan Mane, civil engineer and government register contractor, Nagewadi.
है आरज़ू।
विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं दोन्ही गट सक्रिय झालेत. गावागावात विकास कामांचा धडाका उडू लागलाय. दोन्ही गटाकडून विकास कामांची जणू काही स्पर्धाच लागली.
खानापूर तालुक्यातील आळसंद या गावात साळुंखे वस्तीवर गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. पाटील गटाचे युवा नेते वैभव पाटील हे आरतीनिमित्त आळसंद येथे आले असता कार्यकर्त्यांनी या प्रश्नाबाबत त्यांना माहिती दिली. तात्काळ वैभव पाटील यांनी याबाबत यंत्रणा हलवत लगेचच जेसीबीने रस्त्याचं काम सुरू केलं. पहिल्या दिवशी काही काम सुरू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ते मुरुम टाकून रस्ता तयार करणार होते. त्यावेळी येथील बाबर गटाच्या लोकांनी या ठिकाणी जाऊन त्यांच्याही कामाचा नारळ फोडला. युवा नेते सुहास बाबर यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम सुरू होत असल्याचं सरपंच व बाबर गटाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. त्यानंतर मात्र या कामास सुरुवात होण्याअगोदरच दोन्ही गटात श्रेयाचा वाद सुरू झाला आणि या होणाऱ्या रस्त्यावर आता टांगती तलवार लटकली आहे.
किंवा आता वाद करू नका. आता आता इथं फक्त मुरुम टाकायचा आहे. ज्या ज्या वेळेला डांबरी करायचं आहे ना त्यावेळेला रेकॉर्ड बघणार, नकाशाचा रस्ता बघणार.
आता कड्याला काय लागणार, धक्का येत नाही.
जे काय असेल ते डबऱ्यात आता मुरमीकरण करायचं.
जेवढं खड्डा आहे तेवढं मुजवणार.
तेवढंच फक्त मुजवायचं.
आता पहिलं आपलं किती चाललं, पहिलं तुमचं किती सोडलंय आणि इकडचं बारा फूट करायला पाहिजे.
तो विषय तो विषय वेगळा आहे, तुम्हाला सांगतोय का?
आज वाहन तर आलं पाहिजे इकडे.
अहो, मी तुम्हाला काय सांगतोय का, तुम्हाला डांबरी, मी काय म्हणतोय, डांबरी, हा, डांबरीचा विषय विषय
डांबरी नाही करायचं.
अहो, डांबरीचा विषय नाही. आता डांबरी ज्या वेळेला
हा, मग तुमचं मत खड्डे भरणार.
फक्त मुरुम बरोबर आहे, मुरुम.
याबाबत आम्ही दोन्ही ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या फोटोमधील गावकऱ्यांना विचारलं असता त्याने काय म्हटलंय तुम्हीच बघा.
दादा इथं आलते, तुम्ही देखील त्यांचा सत्कार केला. नेमकं काय काय सांगितलं त्यांनी? सांगितलं की आम्ही पण रस्ता केला, काय नेमकं होतं?
आमच्या साळुंके मंडळाच्या अ, गणेश मंडळाची महापूजा होती व आम्ही दादांना आमंत्रित केले होते. दादांना अ, दर्शनासाठी आले व आम्ही त्यांचा छोटासा सत्कार केलेला आहे दादांचा.
त्यांनी रस्त्याचं काम केलंय असं सांगितलंय.
नाही, आम्ही दादांच्या आमच्या आम्हाला यायला जायला अडचण, तर हे फक्त आम्ही मा मागणी दादांना सांगितलं, आम्हाला रस्ता नाही आहे यायला जायला.
त्यांनी काम केलं नाही असं म्हणायचं, त्यांनी काय केलंय?
नाही, दा दादांनी ते काल काल जे सी बी आले होते, त्यांनी ते छोटंसं एक तास दोन तासाचं काम केलेलं आहे.
हा. काय केलंय त्यांनी नेमकं?
अ, मी नव्हतो जागेवरती, आल्यानंतर बघितलं तर साईड पट्टीनं एक नावा काढलेला आहे, काल काम केलेलं आहे.
हा.
त्यामुळे राजकारणांच्या या श्रेयवादाच्या लढाईत या सर्वसामान्य गावकऱ्याची मोठी पंचायत झाली एवढं मात्र नक्की. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.